लोणावळ्याजवळील पर्यटकांचे आकर्षण असलेल्या लायन्स पॉईंट्स येथील एका दगडी कड्यावरून सुमारे दीडशे ते दोनशे मीटर खोल दरीत पडून एका महाविद्यालयीन तरुणीचा मृत्यू झाला आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी सहा वाजता घडली. सदर तरुणीचा मृतदेह बाहेर काढण्यात lonavala येथील शिवदुर्ग मित्रांच्या आपत्कालीन पथकाला अवघ्या एका तासात यश आले. साक्षी रमेश होरे, वय वर्ष एकवीस, मूळ राहणार मसाडे, कान्हूरकर वस्ती, दावडी खेड, पुणे, सध्या राहणार गव्हाणे वस्ती, भोसरी असे दरीत पडून मृत्यू झालेल्या महाविद्यालयीन तरुणीचे नाव आहे. ते आकुर्डे येथील डी वाय पाटील महाविद्यालयात इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. या प्रकरणी साक्षीचे चुलते विकास किसन होरे, वय वर्ष अडोतीस, राहणार गव्हाणे वस्ती, भोसरी यांनी lonavala ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. lonavala ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साक्षी ही आकुर्डे येथील डी वाय पाटील महाविद्यालयात इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. बुधवारी ती एकटीच लोणावळ्यात काही कारणास्तव फिरायला आली होती. सायंकाळी ती लोणावळ्याजवळील पर्यटकांचे आकर्षण असलेल्या लायन्स पॉईंट्स येथे फिरायला गेली होती. सायंकाळी सहाच्या दरम्यान ती येथील एका दगडी कठाड्यावरून खाली पडली. ज्या ठिकाणाहून ती कड्यावरून खाली पडली त्या ठिकाणच्या कड्याच्या कडेला तिची बॅग व चप्पल आढळून आली. या घटनेची माहिती येथील व्यावसायिकांनी lonavala ग्रामीण पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच lonavala ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर शेवते, विजय गाले, सचिन शेलार व सीताराम बोकड यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची पाहणी केली. बॅगमध्ये मिळालेल्या माहितीच्या आधारे lonavala ग्रामीण पोलिसांनी तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. तसेच सदर तरुणीचा शोध घेण्यासाठी लोणावळ्यातील शिवदुर्ग मित्राच्या आपत्कालीन पथकाला पाचारण केले. रात्र झाल्याने गुरुवारी सकाळी दहा वाजता शिवदुर्ग मित्रच्या आपत्कालीन पथकाने lonavala ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली आपत्कालीन पथकातील योगेश उमरे, ओमकार पडवळ, सुनील गायकवाड, सचिन गायकवाड, योगेश दळवी, महेश मसने, आदित्य पिलाने, सिद्धेश निसाळ, कुणाल कडू, अशोक उमरे, यश सोनवणे, विनायक शिंदे, मयूर दळवी, रमेश कुंभार, गौरव कालेकर, कपिल दळवी, समीर देशमुख, अशोक उमरे, राजेंद्र कडू, आयुष वर्तक, अनिल आंद्रे यांच्यापैकी काही जण रोपच्या साह्याने अत्यंत अवघड अशा दरीत खाली उतरून सदर तरुणीचा शोध घेतला असता तिचा सुमारे दीडशे ते दोनशे मीटर खोल अंतरावर दगडांवर शोध घेतला. पथकातील तरुणांनी मृतदेह स्ट्रेचरमध्ये ठेवून तो बांधण्यात आला व रोपच्या साह्याने सकाळी पावणे अकराच्या सुमारास मृतदेह बाहेर काढण्यात आपत्कालीन पथकाला यश आले. पोलिसांनी या प्रकरणी सर्व बाजूंनी तपास सुरू ठेवला आहे. उत्तरीय तपासणीनंतर पोलिसांनी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला असून या घटनेचा पुढील तपास lonavala ग्रामीण पोलीस करत आहेत. काही ठिकाणी परीक्षेदरम्यान कॉपीचे प्रकार समोर येतात, मात्र एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. या ठिकाणी फक्त पेपर्स लीक नाही झाला तर चक्क उत्तरपत्रिकाही बदलण्याचा खेळ सुरू आहे. यामध्ये एका महिलेचा हात असल्याची माहिती समोर आली असून विशेष म्हणजे ही महिला एक शिक्षिका असल्यानंतर मोठी खळबळ उडाली. दामोह येथील शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय सिंग्रामपूर परीक्षा केंद्रात इंग्रजीच्या परीक्षेदरम्यान हा धक्कादायक प्रकार घडला. असा आरोप करण्यात आला आहे की प्राथमिक शाळेतील शिक्षिका अंजना राय आपल्या मुलाला चांगलं गुण मिळावे म्हणून परीक्षा केंद्रात आतमध्ये पोहोचायची. या शिक्षिकेचा मुलगा सिंग्रामपूर येथे दहावीची परीक्षा देत होता.
हा सर्व प्रकार मध्य प्रदेशच्या बोर्डच्या परीक्षा सुरू झाल्यापासून सुरू होता. दरम्यान स्थानिक समाजसेवक सुनील शुक्ला यांना या प्रकाराबाबत माहिती होताच त्यांनी तत्काळ या घटनेचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडिया व्हायरल केला आणि परीक्षा केंद्रातील धक्कादायक प्रकार समोर आणला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा शिक्षण अधिकारी एस के नेमा तत्काळ घटनास्थळी हजर झाले. यानंतर तपासात परीक्षा केंद्रात तैनात असलेले सहा शिक्षक दोषी आढळले. यानंतर त्यांना निलंबित करण्यात आले. तर मुख्य आरोपी शिक्षिका अंजना राय हिच्या विरोधात गोपनीयतेचा भंग तसेच कलम एकशे चव्वेचाळीसचे उल्लंघन यासह विविध कलमान्वये नजीकच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आपल्यावर एफ आय आर दाखल झाला आहे अशी माहिती मिळताच शिक्षिकेने आपल्या घराला कुलूप लावून पळ काढला. एकोणीस फेब्रुवारीला सिंग्रामपूर परीक्षा केंद्रात दहावीच्या इंग्रजी विषयाची कॉपी बदलल्याच्या प्रकरणी दामोहाचे जिल्हाधिकारी मयंक अग्रवाल यांनी सांगितले की परीक्षा केंद्रावर सापडलेली उत्तरपत्रिका त्या केंद्राची नाही. ही उत्तरपत्रिका आत घेऊन जाताना आढळलेली व्यक्ती हा केंद्रात नियुक्त शिक्षक होता. त्याच्यावर निलंबनाची कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आता मुख्य आरोपी शिक्षिकेकडे इंग्रजीची प्रश्नपत्रिका आणि बोर्डाच्या उत्तरपत्रिका कुठून मिळाल्या, जिच्यावर प्रश्न सोडवून आत पाठवले जात होते, असा प्रश्न उपस्थित होत आहे.